नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये मुक्ता आता सागरवर खूपच खुश होते. सागरने तिच्यासाठी जे काही पुरणपोळी बनवण्याचं श्रम घेतलेलं असतं हे पाहून मुक्ता खूप खुश होते. तर इकडे आता तेच फोटो सावनी फोनमध्ये पाहते आणि तिला खूपच जळण होते. ती रागानेच फोन फेकते आणि म्हणते की सागर कोळी, तू आता मला दाखवून देत आहेस का की तू मुक्तावर प्रेम करतोस ते, म्हणून सोशल मीडियावर स्वतःचे फोटो अपडेट करत आहेस का? आणि तिचा खूप संताप होतो. आता ती पुन्हा एकदा सागरबद्दल वाईट विचार करायला लागते आणि तितक्यातच तिचा चेहरा बघून हर्षवर्धन म्हणतो की अगं सावनी, काय झालं इतकं चिडायला? तर आता हर्षवर्धनला ती फोटो दाखवते. त्यानंतर हर्षवर्धन खूप जोरात हसायला लागतो आणि म्हणतो की अच्छा, म्हणजे सागर कोळीचा बिझनेसमध्ये लॉस झाला असावा आणि त्याने पुरणपोळी विकण्याचा बिझनेस सुरू केलेला असावा, तेही आपल्याच बायकोसाठी. हे पाहून दोघंही ऐकून सावनी खूपच हसायला लागते आणि मग ती हर्षवर्धनला म्हणते की अरे, इतक्यात तर माझा चेहरा रडायसारखा झाला होता, पण मात्र तू खूपच ग्रेट आहेस, तू तर नेहमी मला हसवतच आला आहे, खूप खरंच तू खूप चांगला पुरुष आहेस रे. आणि हर्षवर्धन आणि सावनी एकमेकांना टाळी देतात तर सागरची खिल्ली उडवत असतात. तर पुढे आता कोळी परिवार चाललेला आहे एका प्रोग्रामसाठी बाहेर. तितक्यातच आता सागर पोट दुखतं म्हणून नाटक करतो आणि मग मुक्ताला म्हणतो की अहो, मला खूप त्रास होतोय, तुम्ही माझ्यासाठी घरीच थांबता का, बाकीच्यांना जाऊ द्या. तर मुक्तालाही खूप काळजी वाटते सागरची आणि मग ती बाहेर जाण्यास नकार देत म्हणते की सागर ठीक आहे, मी तुझ्यासाठी घरीच थांबेल. असं म्हणतच दोघंही आता घरामध्ये आहे. तर इकडे सागर मुक्ताला सरप्राईज देणार आहे. त्याची रूम त्याने पूर्णपणे डेकोरेट केलेली असते, खूप छान प्रकारे सजवलेली असते आणि मुक्ता ते पाहते आणि मुक्ता खूप खुश होते. तर तितक्यातच सागर आता मागून तिची गंमत पाहत असतो. इकडे मुक्ताला कळतं की सागरचं हे काय आहे, कॅन्डल लाईट डिनर आहे की काय, आणि तितक्यातच सागर येतो आणि मुक्ताला फुल देत तिला प्रपोज करतो. तर प्रेक्षकांना खूपच असं इंटरेस्टिंग आणि असं नवीनच वळण आलेलं आहे मालिकेला, पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, मुक्ता ते फुल ॲक्सेप्ट करणार का, दाखवणार का सागरवरचं तिचं प्रेम? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, खूप रंजक वळण आलेलं आहे, पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजचे अपडेट्स वेळेवर मिळत जातील. धन्यवाद.